कुठे झाला पिशवी घेऊन?
नारळ नारळ चुकला.
काय ते त्या पिशवीत काय?
नारळ नारळ.
कोणी दिले
हा पप्पांनी.
नारळ? कोणी दिले ते? पप्पाने दिले. मी कधी नारळ दिले? Welcome my back YouTube channel Mayudadus. आणि आज आहे नारळ पौर्णिमा. तुम्हाला माहिती आहे आमचा कोळ्यांचा सण आज नारळ पौर्णिमेचा. आणि आता आम्ही आले नारळ, तुम्हाला मी दाखवतो नारळांची गोण तुम्ही पाहू शकता. आता आम्ही नारळ खोलणार पूर्ण. नारळाची गोण आहे.
तीन दिस का दोन दिस?
मी कापायला काय घेऊन ये ना गोण,
काय
कापायला घेऊन ये. काढ पटापट, खेळायला जायचं आहे लवकर.
चा चाव चा चाव चा चाव चा चाव चा
नारळ पण नाही बघ आमच्याकडे किती नारळ आहेत. हे बघ केवढे नारळ आहेत.
चाव चा चाव चा चाव चा चाव चा भेटला गाईस.
त्याच्यामध्ये आता मोठे मोठे बाजूला काढ मीत, आणि छोटे छोटे वेगळे काढ.
काय
मोठे बाजूला काढ.
गाईस, इकडे आता आपण नारळ चोकल्याला घेतले आहेत. बघा केवढे सारे नारळ आहेत,
तिकडे नारळ नारळ पण फेकायचा मला.
बघा तुम्ही. आणि चेरिका
आयशेरी का बघा,
तुमच्याकडे नारळच नाही आणले. उई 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 उई. याच्यात पण नारळ आहेत, चावचे याच्यात आहेत.
हंड्रेड नारळ आहेत. हंड्रेड
टोटल हंड्रेड आहेत.
वन हंड्रेड फाय, एकशे पाच.
आणि आम्ही टीव्ही पण आणला आमच्या काकाचा
हाय गाईज, आज संध्याकाळी नारळ खेळायला यायचं आहे तुम्हाला.
टीव्ही पण आणला. आणि आम्हाला बघा कोणचा नारळ भेटलाय. हे बघा केवढा चांगला नारळ दिसत आहे. कंटिन्यू करूया आता सध्या. बाय बाय. इम्पॉर्टंट बुक आहे ती शाळेत.
हॅलो गाईज, नारळ सगळे झालेले आहेत साफ करून, एखाद कुठं राहिला असेल. आणि हा असा नारळ आम्ही गोळ खेळतात, असा गोळ. आणि हा नारळ मी ते एक नारळ घ्या याच्यावर मार.
हे बघा,
हा, असा नारळ आम्ही फोडतात पण फुटणार नाही मिरची. आणि तू फोड, तू फोड, तू फोड, तू फोड, मार याच्यावर मार.
हे बघा.
आ, लागला माझ्या.
तर गाईस काय बघा, कधी कधी आपण असं खाली ठेवून मारतात आणि कधी आपण कधी कधी आपण हातात पण फोडतात. असे आम्ही खेळतात. छोट्या मुलांना तर आम्ही असेच मारायला देतो.
हाला शाबास, फोड तू, फोड फोड जोरात.
ए आता नाही आली, आता नाही आली, नंतर येईल.
बरेच संपले आहेत आणि आता बाहेर चालू आहे.
जो पण ऐकणार चल पहिला मारी तुझी घे. बाप्पा
एक
आम्ही असं आम्ही उघडं केलं पाहिजे. खेळ रे तू आपलं. असा मारायचा हा. ए असा नाही मारायचा. चला फोडा फोडा फोडा.
गाईज, माझ्या राख्या बांधायला माझ्या बहिणी, ही एक बहीण, या दोन बहिणी, ही एक.
अरे असे हाय बाय करा काय.
Hi guys, is all my sisters.
एक सोमवार, एक मंगळवार, एक गुरुवार,
Guys, या माझ्या राख्या बांधल्यात, या माझ्या सर्व बहिणी आणि ही बायको आणि ही आमची छोटी दीदी. हाय हाय गाईज, राख रक्षाबंधन संपली गाईज आणि आता चालल्यात नारळ खेळायला. हे सगळे पिशवीत नारळ घेतल्यात. चला कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवतो आमच्या इथे नारळ कसे खेळतात. खूप मजा आहे गाईज. इथे नारळ पौर्णिमा चालले, तुम्ही पाहू शकता.
Hi guys.
शिवा.
गाईज, खेळायला खेळायला. कोणते? ए काय रे, थांब ना, मारला ना. अरे मी त्यांना मारला, ऑइलावने मारला. माझ्या नंतर मार मी.
ही नारळ पौर्णिमा, नारळ खेळायची पूर्वतयारी. आता पहिला फटका.
अरे नाही रे बाबा. चेपिली नारळ.
ए थांब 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 थांब. के धापिला.
ए मांडे दोन्ही.
नाही नाही,
ए घे.
चला एक गेला.
हे बघ गेला.
गेला.
बीजा घे. काय व्हिडिओ करायला नारळ पोराला घेऊन आला.
चला पण
हात धंद्याला का नाही?
ए, मी ते सुद्धा मारू का?
नाही, असं धर.
ए थांब, मला मारून दे सगळे माझे मारले.
असं धर. ए नाही, यांना त्या पोराला दोन.
थांब ना, काय तर
पोरीला धर. ए अकेले ये दोघं जिगर जिगर. ए घे घे.
दाखव
ए यो नाही.
दाखव.
थांब ए. दाखव. कुठं सरलाय ये साधे नारळ तू आणल्या. ए आपले या म्हणतात.
साधेच नारळ आणले.
मी मारू. तुझा पटका, तुझा पटका यामन टाक आपल्या यामन.
ए, मार मार, तुझा पटका आहे. त्यावेळेला सासू.
ए तू कला बिरबिर दे.
त्याचा व्हिडिओ बनवायला घेतलाय मी. गेला.
हे पाणी मध्ये का मध्ये टाक, पाणी दे तुला. तू धर.
ए नारळ ठेवी जा ना, नारळ ठेवी जा ना.
ए, पास ना काय तर पास.
हाय गाईज.
तू कवर घे. इथे अरे ए थांब रे.
ए थांब, ए थांब, माणूस माझीच मारे.
हा, गेला.
गेला नको करू जासे कार.
ए मयू, ए मयू काकाचा फटका आहे.
ए
हे काय माझा फटका आहे.
मयू काकाचा.
ए म्हणते म्हणते म्हणते.
ए नारळ दे, नारळ दे, नारळ दे.
ए नारळ दे म्हणते. पाणी पी, पाणी पी नाही म्हणते. मार.
मयू काका मारतो, नीट मार.
मंगा.
ए मयू काका, नीट नीट मार.
कुठला माहिती का बाहेर काढ.
मार तर मयू काका. हा.
हे थांब थांब, गेला वाटते तो. आवाज आलाय. फिरवा फिरवा.
नाही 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 नाही.
तुझा गेला असेल बघ.
गेला.
गेला. हा, मयू काका नीट मार. हा, गेला.
मी काय करू? काहीच आम्ही नारळ खेळून आलो आणि आता नारळ आम्हाला एवढेच उरले आहेत. फुटले सगळे नारळ आमचे. तुम्ही पाहू शकता फुटले नारळ सगळे. चला गाईज, नारळ पौर्णिमा संपली आता. Bye bye.